नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत मौसूद आणि स्वादिष्ट खरवस. ही रेसिपी अगदी घरच्या घरी आणि सहज तयार करता येते. यासाठी आपण म्हशीच्या दुधापासून बनवलेले हे खरवस पूर्वी आपली आजी करायची त्याच पद्धतीने आज आपण ही चव परत आणणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण रेसिपी स्टेप बाय स्टेप कशी करायची ते दाखवणार आहे. म्हणजेच खरवस तुम्ही कधी केला तर तो फसणार नाही आणि परफेक्ट असा तयार होईल. चला तर मग सुरू करूया. आणि हो, अजून एक अशा सोप्या आणि पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया खरवस कसा बनवायचा. सुरुवातीला आपण अर्धा लिटर म्हशीचा चीक घेतलेला आहे. चीक एकदम घट्ट आहे. यामध्ये आपण पळी घातल्यावर अशा प्रकारे चिकटलेला आहे. एका भांड्यात आपण घालून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपण दूध घालणार आहोत. जेवढा चीक आहे तेवढेच आपण मोजून दूध घ्यायचे आहे. म्हणजे अर्धा लिटर दूध या ठिकाणी आपण मोजून त्याच भांड्याने घेतलेले आहे. चीक मोजताना या ठिकाणी तुम्ही एकाच भांड्याचा वापर करायचा आहे आणि दोन्ही एकसारखे मोजून घ्यायचे आहे. आणि नंतर ज्या भांड्यामध्ये आपण चीक घातलेला आहे त्याच्यावरती दूध घालून घ्यायचे आहे. नंतर आपण गूळ 1 कप घेतलेला आहे. गूळ या ठिकाणी खिसून घ्यायचा आहे, म्हणजे दुधामध्ये पटकन विरघळला जातो. या ठिकाणी मी गूळ वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता. आणि गूळ घालून झाल्यानंतर आपण चमच्याने हे चांगले मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये गूळ आपला चांगला वितळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे चांगले मिक्स करत आहोत. सुरुवातीला याचा रंग पाहू शकता आणि नंतर याच्यामध्ये गूळ वितळल्यानंतर याचा रंग बदललेला आहे. हे पहा, मस्त सर्व गूळ यामध्ये वितळून झालेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम थिक असे आहे. नंतर यामध्ये आपण पाव चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. नंतर पाव चमचा जायफळ यामध्ये घालायचे आहे. जायफळ या ठिकाणी आपण खिसून घालत आहोत. जायफळ घातल्याने हे एकदम टेस्टी आणि मस्त असे लागते. त्यासाठी आपण यामध्ये अशा प्रकारे जायफळ खिसून घालायचे आहे आणि जायफळ खिसून या ठिकाणी घातल्यानंतर हे पुन्हा आपण पळीने चांगले मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे आपण या ठिकाणी वेलची, जायफळ हे घातल्यानंतर पुन्हा मिश्रण सगळे एकजीव करून घ्यायचे आणि नंतर एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये तयार मिश्रण घालायचे आहे. सर्व मिश्रण डब्यामध्ये घातल्यानंतर याच्यावर आपण वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये आपण केशर घालून घेणार आहोत. केशर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घालू शकता किंवा स्किप करू शकता, परंतु केसर घातल्याने याला मस्त असा रंग येतो आणि याची चव देखील मस्त अशी लागते. त्यासाठी यामध्ये आपण केसर घालून घेतलेले आहे आणि हे आपले स्टीम करण्यासाठी तयार झालेले आहे. या ठिकाणी आपण एक भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण पाणी सुरुवातीलाच उकळून घ्यायचे आहे. पाणी उकळल्यानंतर याच्यावर चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये आपण तयार मिश्रण घालून घ्यायचे आहे. त्याच्यावरती डब्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. असे केले तर आपण हे खरवस करताना यामध्ये पाणी जात नाही. त्यासाठी आपण 2 झाकण याच्यावर ठेवून द्यायचे आहेत आणि मस्त असे हे वाफवून घ्यायचे आहे. वाफवण्यासाठी आपण 20 मिनिटासाठी हे आपण वाफवून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही 20 ते 30 मिनिटासाठी हे मध्यम गॅसवर वाफवून घेऊ शकता आणि 20 मिनिटानंतर आपले खरवस या ठिकाणी मस्त असे वाफवून तयार झालेले आहे. याच्यावरील झाकण काढून पाहूया. चाकू घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता चाकू एकदम क्लीन निघतो, म्हणजे आपले खरवस या ठिकाणी तयार झालेले आहे. हे आपण काढून घेणार आहोत आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर चाकूने आपण अशा प्रकारे गोल चाकू फिरवून घ्यायचा आहे आणि हे पटकन असे निघाले जाते. नंतर एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि थंड करून झाल्यानंतरच याच्या आपण चौकोनी आकारामध्ये चाकूने वड्या कट करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये या कट करू शकता आणि वडी एकदम पटकन अशी कट होत आहे, म्हणजे आपले खरवस या ठिकाणी परफेक्ट असे वाफून तयार झालेले आहे. चिकाचे दूध जर पातळ असेल तर अशा प्रकारे या वड्या व्यवस्थित होत नाही, त्यासाठी पहिला चिक वापरायचा, म्हणजे अशा प्रकारे या वड्या एकदम परफेक्ट अशा तयार होतात. यातील एक पीस आपण काढून पाहूया. याला मस्त अशी जाळी आलेली आहे आणि परफेक्ट असा आपला हा खरवस या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही देखील एकदा हा नक्की करून पहा. अगदी मस्त आणि झटपट अशी ही रेसिपी घरच्या घरी तयार होते. या ठिकाणी आपण टेस्ट करून पाहूया. टेस्ट करताना आपण चमच्याने हा तोडल्यानंतर पटकन असा तुटला जातो आणि मस्त असा हा तयार झालेला आहे. एकदम मऊ स्वादिष्ट आपला हा खरवस या ठिकाणी तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच आणखीन पारंपरिक रेसिपींसोबत.